पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिन्ही सैन्यदल प्रमुखांसोबत बैठक घेतली आहे. बैठकीला तीनही सैन्यदल प्रमुखांसह सीडीएसही उपस्थित असल्याची माहिती मिळतेय. पुन्हा एकदा दिल्लीमध्ये हाय प्रोफाईल बैठकांचा सिलसिला सुरू झाल्याचं आपण पाहतोय. सातत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी तीनही सैन्यदल प्रमुखांशी संवाद साधतायत. पुढची रणनीती कशी ठरवायची, पाकिस्तानच्या कुरापतींना कसं उत्तर द्यायचं, पाकिस्तानला कसं रोखायचं, या सगळ्या संदर्भात या बैठकांमध्ये सविस्तर चर्चा केली जाते आणि पुढची रणनीती आखली जाते. आणि आता सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी तिन्ही सैन्यदल प्रमुखांसोबत सध्या बैठक घेत आहेत. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देईल. सोमेश,
नक्कीच आता आपण जर पाहिलं तर साधारणपणे संरक्षण दलाचे जे अधिकारी आहेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटतायत असं कळतंय. त्यामध्ये विशेषतः नौसेनेचे प्रमुख ॲडमिरल यांचा समावेश आहे आणि त्यांच्याकडून आता सुरू असलेल्या ऑपरेशन सिंदूर विषयीची माहिती ही नरेंद्र मोदींना थेट दिली जाते. यापूर्वी सुद्धा आपण सर्वांनी ऐकलं होतं की नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतलेल्या कॅबिनेटमध्ये आर्मी आणि एअरफोर्स आणि नेव्हीला खुली सूट असल्याचं बातम्या आपण सर्वांनी ऐकल्या होत्या. आता नरेंद्र मोदी हे नौसेनेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करतायत, त्यामुळे शक्यता आहे की या चर्चेनंतर आणखीन काही महत्त्वपूर्ण घडामोडी घडू शकतात.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट जाणून घेत राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.